नमस्कार मंडळी, welcome to Mumbaikars in Canada new blog. तर आता आम्ही चाललो आहे हिंदू सभा टेम्पलमध्ये. गणेश चतुर्थीचा प्रोग्राम आहे. ॲक्च्युली सेमच डे, पण ते दोन्ही प्रोग्राम जर सकाळी आपण गणपतीची स्थापना वगैरे केली, जर सेम प्रोग्राम पण ह्याच व्हिडिओमध्ये टाकायचा असता तर खूप मोठी व्हिडिओ झाली असती, म्हणून दोन वेगळी व्हिडिओ केले, तर खूप जास्त मोठी होणार नाही म्हणून. तर आता आम्ही चाललो आहे हिंदू महासभा टेम्पलमध्ये, गणेश चतुर्थीचा प्रोग्राम आहे ते बघायला. तर तिकडे गेल्यावरच तुम्हाला भेटू. तर आता आम्ही पोचलो आहे हिंदू महासभा मंदिरामध्ये आणि जे आता चित्र मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला विश्वास नाही पटणार की तुम्ही की मी कॅनडामध्ये आहे म्हणून. होय. हनुमानाची, भगवान हनुमानची तीस ते चाळीस फूट मोठी मूर्ती आहे आणि हे मंदिर आहे हिंदू महासभा, जिथे आपण आता आज चालणार आहे. भरपूर बघू शकता तुम्ही इंडियन लोक खूप सारे दर्शनासाठी आज आलेले गणेश चतुर्थीमुळे, तर बघू शकता. आणि आज टेम्परेचर खूप वियर्ड आहे, खूप थंडी आहे आज, हवा पण आहे आणि मध्येच ऊन पण आहे. तुम्हाला वाटत असेल की खूप थंडी आहे, खूप ऊन पडलं म्हणजे गरमी असेल, पण खूप थंडी आहे. बरेच लोक जॅकेट वगैरे घालून आलेले आहेत. तर आता आपण आज जाणार आहे, चला. तर हे आपण आलो आतमध्ये हिंदू सभाच्या टेम्पलमध्ये. It's okay. सभाच्या टेम्पलमध्ये बघू शकता. आता थंडी असल्यामुळे जास्त लोक आले नाही आहेत, पण नॉर्मल युज्युअल डेला पूर्ण भरलेलं असतं. तर आता आपण दर्शन घ्यायला जाणार आहे.
आपल्याला माहित होतं ना, आपण सरळ असं गेलो.
हम्म शनिवार.
झालं असं.
हा बघ गणपती मूर्ती बसवली. पण झालंय.
पारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथी प्लवङ्गमः। आतपी मण्डली।
चला, आपले दर्शन झालेलं आहे सगळं व्यवस्थित. आज काय एवढी गर्दी नव्हती, का माहिती का, मे बी सगळ्यांच्या घरी कदाचित गणपती असेल त्यामुळे. तर आता इकडं आमचं दर्शन वगैरे झाले, तर आता आम्ही परत घरी निघालो. तर आम्ही आलेलो ओप होम डेपोमध्ये आलेला, काहीतरी वायरचे क्लिप्स घ्यायच्या होत्या. तसं आता हॅलोविन आले, तर हॅलोविनसाठी नवीन नवीन डेकोरेशन आलेत, बघू शकता इकडे. त्याचे डोळे बघा, खतरनाक स्केलेटन. इकडे काय करतात, घरांच्या बंगल्यांच्या बाहेर असं भारी आहे ना. <laughs> हो. <laughs>
हे पण काय भारी हे पण ह्याच्या ह्याच्या तिच्या बनवत असं.
हॅलो स्केलेटन.
तर होम डेपोमध्ये आलो आहे आपण. होम डेपो बेसिकली आपलं इंडिया, आपलं भारतातलं हार्डवेअरचं दुकान आहे, जिकडे तुम्हाला घर घरासाठी लागणारे सगळ्या हार्डवेअरच्या गोष्टी भेटणार, ए टू झेड. हे तर गार्डनिंगचं आहे. असं मोठ असे खूप आयल्स असतात म्हणजे, आणि त्याचे सगळे त्या लोकांनी सॅग्रिगेशन केलेलं असतं. जसं जिक्सॉ आहे, झाडं वगैरे कापायला, ब- अशा भरपूर गोष्टी आहेत. लाईट्स, घराला अं, लागणारे टूल्स वगैरे भरपूर भरपूर गोष्टी असतात. बार्बिक्यू आता तर म्हणा समर संपत आला ऑलमोस्ट, आता फॉल आहे, पण बार्बिक्यू वगैरे ठेवलं. सगळ्या लाईटी वगैरे खूप खूप भारी भारी एकदम. तुम्हाला तुम्हाला असं वाटेल हे घेऊ का ते घेऊ, ते घेऊ का हे घेऊ. बघा खूप तर म्हणजे व्हिडिओमध्ये दिसणार नाही एवढं, पण खूप भारी भारी लाईटी असतात. ह्या सगळ्या लाईट फिक्स्चर्स आहेत, लॅम्प्स वगैरे ना, स्पॉटलाईट्स. म्हणजे लिटरली पूर्ण स्टोअर फिरायला दोन तास लागतील जर एक एक आईल पाहिलीस तर.
You don't need to spend that much.
हेच इकडे सगळे पेंट्स आहेत, जेवढे आपल्याला पेंट्स वगैरे लागतात. आपल्याला जो कलर पाहिजे तो दाखवायचा त्यांना, ते मिक्स पण करून देतात, जसं आपल्याला भारतात मिक्स करून देतात ना. आणि हे बाथचं सेक्शन आहे आणि इकडे सगळे तुमचे बाथटब, सिंक आणि हे बघा अख्खा शावर सेटअप आहे. वर पण लावलं. म्हणजे जे तुम्हाला लिटरली लिटरली घर बांधायचं आहे फ्रॉम the ground, इकडे या. ए टू झेड गोष्टी तुम्हाला इकडे भेटणार, जे हवंय ते, जे तुम्हाला माहिती पण नसेल की एक्झिस्ट करतं ते पण तुम्हाला इकडे भेटेल. हे सगळं म्हणजे ते जे डेमो लावून ठेवलेत आणि त्यांचेच पेटी पॅक इकडे ठेवलेत आणि त्यांना सांगायचं की आपल्याला हा हे हे हवं आहे, तर ते करून देतात. आता हा बेसिकली हा वाला सेटअप, हा सेम सेटअपची प्राईस आहे बाराशे पस्तीस डॉलर इंटू सिक्स्टी करा, म्हणजे तुम्हाला भारतातला भारत इंडियन रुपीजमध्ये किती होतात ते तुम्हाला कळेल. तसा हा अजून एक आहे.
कार्पेट वगैरे, racks, bath mat, door mat, tiles आहेत बाथरूममधल्या. आणि ह्या असं नाही की तुम्हाला ह्याला सिमेंट लावा आणि हे करा ते करा, direct stick and peel, peel आणि स्टिक करा डायरेक्ट. बॅक स्प्लॅश म्हणतात त्याला, किचन काउंटरवर लावायला. असे भरपूर तुम्हाला टाईल्सचे प्रकार तुम्हाला दिसतील. हे बा बाथरूमचे आहेत खालच्या. जेवढं दाखवेल तेवढं कमी, खूप गोष्टी आहेत. <clears throat> अशीच भरपूर दुकानं आहेत, अशीच अजून पण खूप दुकानं आहेत. तर हे होम डेपो आहे, असंच अजून रोना आहे, रोना प्लस आहे, आणि काय बोलतात त्याला, कनेडियन टायर वगैरे. हे इंडक्शन शेगड्या आहेत.
ते सगळे ते सगळे त्याच्या याच्यामध्ये जाते अकरा सेहेचाळीस.
हां नाही, अकराशेचं हे खालचं आणि पाचशेचं हे वरचं असं.
वेगळं आहे ते मला काय
हां नाही, एकत्र ते एकत्र घेतलं का डील करून देतात ते. कारण इकडे कॅनडामध्ये मोस्टली घरांमध्ये गॅस वापरत नाही. जो आपला भारतात गॅस वापरतात तो वापरत नाही, इंडक्शन वापरतात जास्त. तर त्याच्यामुळे मोस्टली इकडे इंडक्शनवाले असतात. तसे गॅसच्या शेगड्या पण असतात, जसे ह्या गॅसच्या मोस्टली जे बंगलो असतात ना, बंगलोमध्ये गॅसच्या शेगड्या असतात. पण मोस्टली बरेचसे इकडचे लोक प्रिफर नाही करत. आपले इंडियन जे भारतीय लोक असतात तेच जास्त प्रिफर करतात की शेगड्या, गॅसवाल्या शेगड्या म्हणून. अजून भरपूर शेगड्या आहेत इकडे. वर्लपूलचं मायक्रोवेव्ह आणि त्याचंच इंडक्शन. खाली माईक खाली अवन असतं, खाली अवन आणि वरती microwave. Washing machine fully automatic असतात, वॉशर ड्रायर कॉम्बोवाले पण असतात. एल जीची front load wash nine ninety five, almost sixty thousand Indian रुपीजची आहे एल जीची. आपल्या भारतामध्ये आपल्या भारतामध्ये या सगळ्या गोष्टी कितीला आहेत मला प्लीज कमेंट करून सांगा. शावर हेड्स, इवन इकडे वॉश बेसिन आहेत, डायरेक्ट रेडीमेड असतात, म्हणजे तुम्हाला कळेल की फायनल प्रॉडक्ट कसं दिसेल. सिंक, हे सिम्पल कमोड आहे. कमोडची प्राईस आहे two hundred and sixty eight dollars. Into sixty करा म्हणजे तुम्हाला भारतातली प्राईस कळेल. हे मिनिमम होतं, असे भरपूर प्राईस भेटतं. जसं याची जरा चांगलं भारीतलं वालं आहे तर three twenty nine dollars. Mirrors की इकडे कसं शोधायचं, आता एवढं मोठं स्टोअर आहे. पुढे जे लोक असतात त्यांना विचारलं तरी सांगतात किंवा वरती असे बोर्ड लावलेले असतात, विंडो, फॉसेट, फ्लोरिंग. तर डायरेक्ट आपल्याला पाहिजे त्याच्यात जायचं आणि घ्यायचं. टूल्स आहे तिकडे, जेवढे तुम्हाला डेली हार्डवेअर टूल्स वगैरे लागतात, फ्लॅश लाईट्स, लेवलर्स. गुड मॉर्निंग सगळ्यांना. Day to. काल आम्ही दुकानातून आलो, मंदिरात पण गेलेलो, दुकानातून आलो तो उशीर झालेला, तर त्यामुळे जेवलो वगैरे आणि आम्ही झोपी गेलो, कारण खूप दमलेलो दिवसभर, गणपतीच्या तयारीचं पण हे होतं. तर काल काय व्हिडिओ एंड करायला जमला नाही, त्यामुळे आता मी वॉकला निघालेलो, म्हणलं कालचा जो व्हिडिओ राहिला तो एंड करू. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचं प्रेम असंच आमच्यावर राहू दे. नवनवीन व्हिडिओ रोज तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. तर once again thank you so much for watching. Bye bye, take care.